आणि आता काही महत्त्वाच्या बातम्या. अमरावती महानगरपालिकेत भाजपला मोठा झटका बसला. 45 नगरसेवकांवरून भाजप थेट 25 वर आली आणि याला माजी खासदार Navneet Rana जबाबदार असल्याचा आरोप पराभूत उमेदवारांनी केला आहे. इतकंच नाही तर त्यांनी राणांची तक्रार थेट मुख्यमंत्र्यांच्याकडे केली. या तक्रारीची चर्चा झाल्यानंतर मात्र तक्रार करणाऱ्यांनी दिशाभूल करून पत्रावर आपली सही घेतल्याचं स्पष्टीकरण देऊ केलंय. या सगळ्यावर Navneet Rana यांनी थेट खुल्या चर्चेचं आव्हान दिलंय. त्यामुळे अमरावती भाजपात नेमकं सुरू तरी काय आहे? Navneet Rana नेमक्या भाजपच्या आहेत की युवा स्वाभिमानच्या, असा प्रश्न पुन्हा एकदा विचारला जाऊ लागलाय.
Navneet राणांविरोधात आधी तक्रार, नंतर माघार. भाजपच्या पराभूत उमेदवारांवरच कारवाई होणार. आधी हकालपट्टीची मागणी, नंतर घुमजाव. अमरावती महानगरपालिका निवडणुकीत Navneet Rana भाजपच्या की युवा स्वाभिमान पक्षाच्या असा सवाल उपस्थित झाला. Navneet राणांचे पती आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षानं अमरावतीत भाजप विरोधात उमेदवार दिले. महत्वाची बाब म्हणजे भाजपच्या असलेल्या Navneet Rana कधी भाजपच्या व्यासपीठावर तर कधी युवा स्वाभिमानच्या उमेदवारांचा प्रचार करतानाही दिसल्या. त्यावर भाजप खासदार अनिल बोंडे यांनीही निशाणा साधला होता. अमरावती महानगरपालिकेत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळवता आलेलं नाही. अमरावती पालिकेचं गणित काय पाहूया. एकूण जागा 87, भाजप 25, राष्ट्रवादी अजित पवार 16, MIM 15, Congress 14, Yuva Swabhiman पक्ष 10, शिवसेना 3, शिवसेना ठाकरे गट 1, इतर 3. 2017च्या निवडणुकीत 45 जागा मिळवणाऱ्या भाजपला यंदा अवघ्या 35 जागा जिंकता आल्या. तर भाजपच्या 22 पराभूत उमेदवारांनी Navneet राणांविरोधात थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडेच तक्रार करत त्यांच्या हकालपट्टीची मागणी केली. आमचा पराभव विरोधी पक्षानं नाही तर Navneet Rana यांनीच पक्षाशी गद्दारी करून केला. भाजपत राहून भाजपचाच काटा काढण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना पक्षातून निष्कासित करावं. Navneet राणांना बाहेरचा रस्ता दाखवला नाही तर भविष्यात त्या जिल्ह्यात भाजपचा नायनाट करतील. शेवटच्या 5 दिवसात Navneet Rana खुलेआम भाजप विरोधी प्रचारात उतरल्या होत्या. भाजपचे उमेदवार डमी आणि युवा स्वाभिमानचे उमेदवार हेच खरे भाजपचे उमेदवार असा प्रचारही त्यांनी केला. दरम्यान या तक्रारीनंतर भाजपमध्ये खळबळ उडाली आहे. त्यानंतर तक्रार केलेल्या भाजपच्या पराभूत उमेदवारांसोबत आम्ही संपर्क साधला. त्यातील अनेकांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. एकच्या सुनंदा खराड यांनी आपण तक्रारीवर ठाम असल्याचं सांगितलंय.
माझी प्रतिक्रिया अशी आहे की Navneet राणांनी आमचा प्रचार न करता त्यांनी युवा स्वाभिमानचा प्रचार आमच्या डोळ्यादेखत केला, सर्व जनतेने पाहिला. कारण की त्या भाजपाच्या स्टार प्रचारक असताना सुद्धा त्यांनी स्वाभिमानचा प्रचार करायला नव्हता पाहिजे. त्यांनी नुसता पाण्या पाण्याचा प्रचार केला आणि आम्हाला हरवण्या भाजपच्याच लोकांना त्यांनी हरवलं.
प्रवर्ग अ मध्ये विनोद तानवैस, प्रवर्ग ब मध्ये सौ श्रीमती स्वातीताई निस्ताने, प्रवर्ग क मध्ये सौ सुरेखाताई लुंगारे आणि प्रवर्ग ड मध्ये मी बादल कुलकर्णी. आम्हा चौघाही उमेदवारांचा त्यांनी भरभरून प्रचार केला. त्यांची मदत आम्हाला प्रभागामध्ये झाली. दुर्दैवाने माझा आणि स्वातीताईंचा पराभव झाला. मात्र त्या ठिकाणी सौ Navneet Rana यांनी आमचा खूप जोरदारपणे त्या ठिकाणी प्रचार केला. आम्हाला विजयी करण्याचा त्यांनी पुरेपूर त्या ठिकाणी प्रयत्न केला.
Navneet राणांविरोधातील तक्रारीबाबत आपण सगळ्यांशी बोललो, दिशाभूल करून तक्रारीवर स्वाक्षरी घेतल्याचं उमेदवारांनी सांगितलं, असा दावा भाजप जिल्हाध्यक्ष नितीन धांडे यांनी केलाय.
याची आम्ही पक्षांतर्गत पूर्ण शहानिशा करू की ही कोण लोक आहेत, कशाला अशी खोटी कंप्लेंट बाहेर काढलेली आहे. आणि Navneet Rana ह्या आमच्या स्टार प्रचारक आहेत, त्या आमच्या नेत्या आहेत, मोठ्या नेत्या आहेत त्या आमच्या. अशा व्यक्तीबद्दल अशा प्रकारे खोडसोडपणा करणं हे अतिशय चुकीचं आहे. एक वेगळा संदेश पार्टी पक्षाची बदनामी करण्यात येत आहे. आणि हे एक निश्चितच आता पक्का आहे की ज्यांनी हे कारस्थान केलं आहे त्यांच्या विरुद्ध पक्ष कारवाई करेल.
Navneet Rana यांनीही आपल्यावर आरोपांना उत्तर दिलंय. टीका करणाऱ्यांना खुल्या व्यासपीठावर येण्याचं आव्हानच त्यांनी दिलं.
एक सूत्रधार होती.
जनता जनार्दन खूप समजदारीने आपलं मत वोट करते. 4 पॅनलमध्ये जरी होते तर त्यांनी ज्याला निवडायचं होतं त्यांनी त्यालाच मतदान केलं. आणि काही गोष्टी तिकीट वाटपामध्ये घोळ झाला आहे आणि त्याचा परिणाम आहे की एवढे कमी मार्जिननी आमची भारतीय जनता पार्टी इथे आलेली आहे. आम्ही आमच्या नेत्यांना ही सगळी गोष्टी कळवणार आहे.
नाराजी आहे Navneet Rana यांच्या विरोधात.
Amravati मध्ये जे उमेदवार पराभूत झाले त्यांची नाराजी आहे, पण निवडणुकीचं विश्लेषण करावं लागेल की कुणी कोणी विरोधात काम केलं, कुणामुळं कुणाच्या सीट पडल्या, याचं विश्लेषण करू. त्यांनी तक्रार दिली आहे, पराभूत उमेदवारांनी तक्रार दिली आहे, त्यांनी मागणी केलेली आहे कारवाईची. पण आम्ही याकरता एक टीम पाठवणार आहोत आणि टीम पाठवून त्याचं सर्वांचं म्हणणं ऐकून घेणार आहोत.
अमरावती भाजपमधील या सगळ्या घोळानंतर भाजपचे विजयी उमेदवार Navneet राणांच्या समर्थनात उतरले. त्यामुळे राणांविरोधातील तक्रार खरी की खोटी, राणांविरोधात कुरघोडी करणारा भाजपमधील पदाधिकारी कोण याची चर्चा सध्या अमरावतीच्या राजकारणात चांगलीच रंगली आहे. शुभम बायस्कार, NDTV Marathi, Amravati.